नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या Sayali's Maths Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. तर आज आपण कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं वर्ग करणे किंवा वर्ग काढणे. तर वर्ग कसं काढायचा, दोन अंकी संख्येचा, तीन अंकी संख्येचा, हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे वर्गमूळ काढणे. जे काय आपण वर्ग काल काढले होते अशा संख्यांचे आपल्याला वर्गमूळ कसं काढायचं हे आपण आज बघणार आहोत. बघा, आपण काल वर्ग बघितले होते दहापर्यंतचे, बरोबर. तर आज आपण काय बघायचं आहे, त्या वर्गाच्या एकदा आपण घेऊयात ते वर्ग, जेणेकरून तुम्हाला वर्गमूळ काढण्यासाठी लक्षात येईल. बघा, एकचा वर्ग किती आहे, एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा आणि पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. तुम्ही म्हणाल मॅडम काल पण तुम्ही हेच वर्ग घेतले होते, आज पण हेच, पण आज आपण हे वर्गमूळ काढण्यासाठी वापरतोय. काय करणार आपण याला वर्गमूळ काढण्यासाठी? बघा, वर्गसंख्या घेऊयात आपण इथं, वर्ग संख्या, आणि इथे घेऊयात आपण एकक स्थानी, म्हणजे जे काय आपण वर्गात वर्ग आला आहे आपलं उत्तर, वर्गाच्या एकक स्थानची संख्या. काय घेऊयात, वर्गाच्या एकक स्थानची संख्या. बघा व्यवस्थित, वर्गसंख्या कोणती आहे बघा, एक, बरोबर, एकचा वर्ग एक आहे. असं आपल्याला वर्गसंख्या अशा घ्यायच्या त्यांच्या एकक स्थानी कुठला नंबर येतो. बघा, एकचा वर्ग एक आहे, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, म्हणजे याच्या एकक स्थानी एक आहे, म्हणून इथं वर्गसंख्या घेणार एक कोमा नऊ, एक आणि नऊच्या एकक स्थानी किती येणार, एक येणार. व्यवस्थित समजून घ्या. त्याच्यानंतर बघा दोन, दोनचा वर्ग चार, आठचा वर्ग चौसष्ट, याच्या पण एकक स्थानी चार, याच्या पण एकक स्थानी चार, इथं लिहिणार दोन कोमा आठ, एकक स्थानी किती आलं, चार आलं. तीन, तीनचा वर्ग नऊ, सातचा वर्ग एकोणपन्नास, एकक स्थानी नऊ, म्हणून काय येईल तीन कोमा सात, एकक स्थानी नऊ. त्याच्यानंतर चार, चारचा वर्ग सोळा, सहाचा वर्ग छत्तीस, मग इथं पण एकक स्थानी सहा, इथं पण एकक स्थानी सहा, म्हणजे काय येईल चार कोमा सहा, एकक स्थानी सहा. आता बघा पाच एकच राहिलं, पाचचा वर्ग पंचवीस आणि याच्या एकक स्थानी काय आहे, पाच आहे, म्हणून पाचच्या एकक स्थानी पाच. लक्षात आलं? वाटलंच तर आपण याला बॉक्स करून घेऊयात, जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. ठीक आहे.
बघा, पाचच्या एकक स्थानी पाच, चार आणि सहा या वर्गसंख्येच्या एकक स्थानी सहा आलं, तीन आणि सात या वर्गसंख्येच्या एकक स्थानी नऊ, दोन आणि आठ या वर्गसंख्येच्या एकक स्थानी चार, एक आणि नऊ या वर्ग या वर्गसंख्येच्या एकक स्थानी असणारी किती आहे? चार आहे. आणि एक आणि नऊ याच्या एकक स्थानी असणारी संख्या किती आहे? एक आहे. इथेपर्यंत लक्षात आलं. आता आता आपण काय करूयात, वर्गमूळ कसं काढायचं याचा उपयोग करून ते शिकूयात. काल आपण त्रेसष्टचा वर्ग काढला होता, बरोबर? तुम्हाला आठवत असेल तर बघा, नाहीतर एकदा व्हिडिओ आणखी एकदा बघा कालचा आपण घेतलेला. तर आपण बघा त्रेसष्टचा वर्ग आपला आला होता, किती होता त्रेसष्टचा वर्ग? तीन हजार नऊशे एकोणसत्तर होता. बघा, तीन हजार नऊशे एकोणसत्तरचे वर्गमूळ किती, हा आपला आजचा प्रश्न आहे, बरोबर? आजचा प्रश्न काय आहे? तीन हजार नऊशे एकोणसत्तरचे वर्गमूळ किती. तर बघा आता हे काढायचं कसं, प्रश्न पडला आहे की नाही तुम्हाला? तर आता आपण याच्यासाठी ट्रिक वापरणार आहोत. बघा काय ट्रिक वापरायची, याच्या एकक स्थानी जो अंक आलाय तो बघायचा. एकक स्थानी किती आहे? नऊ आहे. आणि आपण याच्या आधीच्या मागच्याच व्हिडिओमध्ये काय बघितलं होतं बघा, एकक स्थानी एकक स्थानी किती आहे? नऊ असणारे अंक कोणते आहेत? तीनचा वर्ग नऊ, सातचा वर्ग एकोणपन्नास, म्हणजे तीन आणि सातच्या एकक स्थानी किती येणार? नऊ येणार. म्हणून एकक स्थानी नऊ आहे, म्हणून आपल्याकडे काय येणार बघायचं, आन्सर कसं काढायचं, नऊच्या एकक स्थानी, बरोबर? नऊ एकक स्थानी किती आहे? तीनचा आणि सातच्या ठिकाणी, म्हणून तीन कोमा सात हे आपण घेणार. का घेतले आपण तीन कोमा सात? कारण तीनचा वर्ग नऊ, सातचा वर्ग एकोणपन्नास आणि याच्या एकक स्थानी किती येते? नऊ येते, म्हणून आपण तीन कोमा सात घेतले आहे. त्याच्यानंतर दुसरे ट्रिक, दुसरं काय आहे बघा, आपल्याला काढायचे वर्ग, म्हणून आपण काय करूयात, शेवटचे दोन अंक, वर्ग काढताना शेवटचे दोन अंक सोडून अलीकडच्या संख्येचा थोडा वेळ विचार करायचा. म्हणजे काय करायचं बघा, असं करायचं. त्याला काय करायचं, हे वर्गसंख्या आहे म्हणून दोन अंक बाजूला घ्यायचे. ह्या नऊचा आपण आत्ताच बघितलं तीन कोमा सात, बरोबर? आणि आता बघा ह्याच्या अलीकडच्या संख्येचा विचार करायचा. आता ह्याच्या अलीकडची संख्या किती आहे? एकोणचाळीस आहे. म्हणून एकोणचाळीस कुठल्या वर्गसंख्येच्या जवळ एकोणचाळीस आहे हे पहिल्यांदा काढायचं. बघा मग आपल्याला सहाचा वर्ग आपण आत्ताच बघितला किती आहे? छत्तीस आहे, बरोबर? सहाचा वर्ग छत्तीस आहे आणि छत्तीसच्या जवळ काय आहे? एकोणचाळीस आहे, म्हणजे छत्तीसच्या नंतर आहे, बरोबर? छत्तीसच्या नंतर एकोणचाळीस आहे, म्हणून आपण काय करणार बघा, नंतर आहे ना, मग इथं आपण सहा घेणार दोन ठिकाणी आणि त्याच्यानंतर या सहाच्या पुढं हे तीन घेणार, तीन आणि सात. का घेतलं? कारण आपण हे आपण ट्रिकनं सोडवतोय. लक्षात येते का तुमच्या? आपण हे गणित ट्रिकनं सोडवतोय म्हणून आपण नऊ एकक स्थान सुरुवातीला वर्गमूळ काढताना लास्टचा अंक चेक करायचा. लास्टचा अंक कुठला आहे? नऊ. मग ते नऊ एकक स्थानी असणारे वर्गसंख्या कोणत्या? तीन आणि सात. तीन आणि सात लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्या अलीकडची संख्या बघायची. इकडे दोनच अंक घ्यायचे कधी पण वर्ग काढायचे म्हणून. त्याच्या अलीकडची संख्या बघा, अलीकडे किती आहे? एकोणचाळीस. मग हे एकोणचाळीस कुठल्या वर्गसंख्येच्या जवळ आहे? छत्तीसच्या, सहाच्या वर्गाच्या. म्हणून आपण त्याच्या अलीकडे सहा सहा लिहून घेतलं. आता काय करायचं आपल्याला? याच्या मधले, ह्या दोन्हीच्या मधली संख्या कोणती आहे? त्रेसष्ट सदुसष्ट. याच्यामधली कुठली संख्या आहे बघा, पासष्ट येईल, बरोबर. याच्यामधली संख्या काय करा, त्रेसष्ट आणि सदुसष्ट मधील संख्या किती आहे? पासष्ट आहे की नाही? मग या पासष्टचा वर्ग करायचा. कसा करणार पासष्टचा वर्ग? काल आपण केलेला, बरोबर. आठवते का पासष्टचा वर्ग? आपण दोन अंकी संख्येचा वर्ग कसा करत होतो? शेवटच्या अंकाचा वर्ग किती आहे? पंचवीस. पंचवीसला पाच हात चाले, पंचवीसला पंचवीस, सॉरी आपण एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्येचा वर्ग करण्याची आणखी एक वेगळी ट्रिक आहे. पाचचा वर्ग पंचवीस आणि सहाच्या नंतरची संख्या किती आहे? सात आहे आणि या दोन्हीचा गुणाकार सहावी सती बेचाळीस. हा झाला पासष्टचा वर्ग. आणि ही संख्या पासष्टचा वर्ग मिळाला बेचाळीस पंचवीस, जी आपल्याला मिळते मधली संख्येचा वर्ग, ती संख्या आणि ही संख्या चेक करायची की ह्या संख्येपेक्षा ही संख्या लहान आहे का मोठी आहे. चार हजार दोनशे पंचवीसपेक्षा तीन हजार नऊशे एकोणसत्तर लहान आहे, बरोबर. तीन हजार नऊशे एकोणसत्तर आणि चार हजार दोनशे पंचवीस ही संख्या कशी आहे? लहान आहे. म्हणून स त्रेसष्ट आणि सदुसष्ट याच्यामध्ये जी संख्या लहान आहे ती याच्या अलीकडची, जी संख्या मोठी त्याच्या पुढे गेली. मग लहान संख्येचा वर्ग ही संख्या असते. समजलं का तुम्हाला? तीन हजार नऊशे एकोणसत्तर चार हजार दोनशे पंचवीसपेक्षा लहान आहे, म्हणजे पासष्टच्या वर्गापेक्षा त्रेसष्टचा वर्ग लहान आहे, म्हणून हे त्रेसष्टचा वर्ग उत्तर असेल. म्हणून तीन हजार नऊशे एकोणसत्तरचे वर्गमूळ बरोबर त्रेसष्ट. एकदम सोपं ट्रिक आहे बघा, काहीच नाही त्याच्यामध्ये अवघड असं. फक्त आपल्याला एकक स्थान ओळखायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्या जवळची वर्गसंख्या ओळखायची. जवळची वर्गसंख्या ओळखल्यानंतर आपल्याला दोन संख्या मिळतील आणि त्या दोन संख्यांच्या मधली संख्येचा वर्ग करायचा आणि तो आलेला वर्ग दिलेल्या आपल्या वर्गसंख्येपेक्षा लहान आहे की मोठा एवढं बघितलं की आपल्याला उत्तर मिळून जातं. आणखी एक घेऊयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा दुसरं गणित घेऊयात आपण.
दोन हजार सातशे चार वर्गमुळात दोन हजार सातशे चार बरोबर किती? काढा उत्तर. आत्ताच्या याच्यासारखा शेवटचे दोन अंक दोन हजार सातशे चार मधले शेवटचे दोन अंक झिरो चार झिरो चार एकक स्थानी असणारे कुठले कुठले नंबर आहेत? चार एकक स्थानी चार एकक स्थानी असणाऱ्या, तुम्हाला समजण्यासाठी लिहिते मी, चार एकक स्थानी असणाऱ्या वर्गसंख्या कोणत्या आहेत? चारचा एक वर्ग आहे चौसष्ट, चारचा वर्ग सोळा आणि सहाचा आठचा वर्ग चौसष्ट. कुठल्या संख्या आहेत? चार आणि आठ. सॉरी, दोनचा वर्ग चार आणि आठचा वर्ग चौसष्ट. मग वर्गसंख्या दोन आणि आठ त्याच्या एकक स्थानी चार येते, बरोबर की नाही? दोन आणि आठ. मग सुरू काय करायचं? दोन आणि आठ लिहून घ्या. झिरो चार दोन कोमा आठ. इथंपर्यंत लक्षात आलं. आता काय करा, हे दोन आणि हे आठ लिहून घ्या. त्याच्यानंतर सत्तावीस, कुठल्या वर्गसंख्येच्या जवळ सत्तावीस आहे? एकदा बघा, एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग सोळा, चारचा वर्ग तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस. काय आहे? पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीसच्या नंतर सत्तावीस येत आहे, बरोबर? म्हणजे काय आपल्याला लिहावं लागेल इथं? पाच आणि इथं पण पाच. काय घेतोय आपण? पाचचा वर्ग पंचवीस च्या नंतर सत्तावीस येते, म्हणून आपण काय घेतलं? दोन आणि आठच्या आधी पाच आणि पाच लिहिलं. आता याच्यामधली संख्या बघा, काय त्याच्यामधली संख्या? याच्यामधली कशी कुठली संख्या घ्यायची? याच्यामधली कुठली संख्या घ्यायची? पाच असणारी. आपण मगाच्या गणितामध्ये पासष्ट घेतली होती, आत्ताच्या याच्यामध्ये आपल्याला पंचावन्न घ्यावी लागणार. कारण का बघा, याच्यामधली आपल्याला सेंटरची संख्या शोधायची. आपण याच्यामध्ये त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न असं काढत बसणार आहे का? नाही, आपण फक्त सेंटरची पाच पंचावन्न असणारी घेऊयात आणि तेच घ्यायची प्रत्येक गणितामध्ये. जे आपण असे दोन नंबर काढतो त्या दोन नंबरमधली सेंटरची संख्या घ्यायची. मग पंचावन्नचा वर्ग आता आपण काढला तसं पाचचा वर्ग पंचवीस आहे असा लिहायचा आणि पाचच्या नंतरची संख्या काय आहे? सहा, सहा पंचे तीस, तीन हजार पंचवीस हा झाला पंचावन्नचा वर्ग. मग तीन हजार पंचवीसपेक्षा दोन हजार सातशे चार ही संख्या लहान आहे की मोठी आहे?
दोन हजार सातशे चार आणि तीन हजार पंचवीस ही संख्या काय आहे? लहान आहे, बरोबर की नाही? लहान आहे म्हणून याचा वर्ग काय असेल? बावन्न असेल. आणि जरी संख्या मोठी असती तर याचा वर्ग काय असता? अठ्ठावन्न, बरोबर. म्हणून ही संख्या लहान आहे म्हणून वर्गमुळात दोन हजार सातशे चार बरोबर बावन्न. येते का लक्षात तुमच्या? एकदम सोपं आहे, अवघड असं काहीच नाही. पुढची वर्गसंख्या बघा. पुढची वर्गसंख्या घ्या, वर्गमुळात पाच हजार चारशे शहात्तर बरोबर किती? वर्गमुळात पाच हजार चारशे शहात्तर बरोबर किती? सेम तीच प्रोसेस आता केली तशी. पाच हजार चारशे शहात्तर असे दोन भाग करायचे, वर्ग सं वर्गमूळ काढतोय म्हणून एकक स्थान बघायचं. एकक स्थानी किती आहे? सहा आहे. मग सहा एकक स्थानी असणारे कुठले कुठले वर्गसंख्या आहेत? सहाचा वर्ग छत्तीस आणि दुसरी कुठली संख्या येईल? चारचा वर्ग सोळा. सहा कॉमा चार याच्या एकक स्थानी किती येते? सहा येते, म्हणून सहा आणि चार लिहून घ्यायचा. ठीक आहे. त्याच्या अलीकडची संख्या बघायची चोपन्न. चोपन्न, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, एकोणपन्नासच्या नंतर चोपन्न आहे, बरोबर आहे. त्याच्या पुढची मोठी संख्या घ्यायची नाही, जी संख्या आपल्याला दिलेली आहे त्याच्या अलीकडची संख्या वर्गसंख्या बघायची. मग किती आहे? सात. सातचा वर्ग एकोणपन्नास, नंतर काय येतं? नंतर चोपन्न येते, म्हणून आपण काय घेणार? याच्या अलीकडे सात घेणार. काय घेतलं? सात. शहात्तर आणि चौऱ्याहत्तर, किंवा इकडं चौऱ्याहत्तर घ्या, इकडं शहात्तर घ्या, तसंही चालतं, काय अडचण नाही. आपण काही आपल्याला इथं काय उतरता क्रम चढता क्रम असं काही दिलेलं नाही. चौऱ्याहत्तर शहात्तर, याच्या मधली संख्या काय आहे? आपण पाचचीच घेतो, म्हणजे पाच एकक स्थानी असणारी पंच्याहत्तर. पंच्याहत्तरचा वर्ग करा, पाचचा वर्ग पंचवीस, सातच्या नंतरची संख्या आठ, आठी सती छप्पन, पाच हजार सहाशे पंचवीस, पाच हजार चारशे शहात्तर आणि पाच हजार सहाशे पंचवीस या दोन्हीमधले लहान संख्या पाच हजार चारशे शहात्तर आहे, म्हणून याचा वर्ग काय आहे? चौऱ्याहत्तर. म्हणून वर्गमुळात पाच हजार चारशे शहात्तरचे वर्गमूळ चौऱ्याहत्तर आहे. क्लिअर? आणखी एक घेऊयात. चार नंबरचा प्रश्न बघा. वर्गमुळात तीन हजार एकशे छत्तीस बरोबर किती? सेम तेच, तीन हजार एकशे छत्तीसचे दोन भाग करायचे, वर्गसंख्या आहे म्हणून आपण दोन अंक सेपरेट घेतो. सहा एकक स्थानी असणारे आत्ताच आपण बघितलं चार आणि सहा, म्हणून काय करा, चार आणि सहा हे बाजूला घ्या. एकतीस, एकतीसच्या जवळची वर्गसंख्या बघा काय येते, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीसच्या आधीची म्हणजे एकतीसच्या <clears throat> आधीची वर्गसंख्या काय आहे, पाचचा वर्ग पंचवीस, नंतर एकतीस येते, म्हणून काय चार आणि सहा एकक स्थानी आ-, आधीच लिहून घ्यायचं. तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही चारच्या नंतर का लिहित नाही, कारण हे एकक स्थानचे अंक आहेत बरोबर, म्हणून आपण एकक स्थानी घेतो चार आणि सहा. आणि इथं पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीसच्या नंतर एकतीस येतं म्हणून त्याच्या अलीकडे पाच येणार. क्लिअर. आता याच्यामधली संख्या किती आहे, पंचावन्न आहे. पंचावन्नचा वर्ग करा, किती येतं, पाचा पाचा पंचवीस, पाचच्या नंतरची संख्या सहा, सहा पण पाच सक तीस, म्हणून तीन हजार एकशे छत्तीस आणि तीन हजार पंचवीस यांच्यामध्ये बघा काय येतं, कुठली संख्या मोठी आहे, ही मोठी आहे तीन हजार एकशे छत्तीस तीन हजार पंचवीसपेक्षा ही संख्या मोठी आहे, म्हणून याचा वर्ग काय असेल बरोबर. जर तीन हजार पंचवीस म्हणजे दिलेली संख्या जर या वर्गसंख्येपेक्षा लहान असेल तर त्याच्या अलीकडची संख्या येते आणि दिलेली संख्ये संख्या ही आपल्या वर्गमधल्या वर्गसंख्येपेक्षा जास्त असेल तर नंतरची संख्या येते. म्हणून वर्गमुळात तीन हजार एकशे छत्तीसचे वर्गमूळ काय आहे, छप्पन्न आहे. समजलं? आणखी एक घेऊयात. नेक्स्ट क्वेश्चन आहे नऊ हजार चारशे नऊचे वर्गमूळ किती? नऊ हजार चारशे नऊचे वर्गमूळ किती? सेम प्रोसेस, नऊ हजार चारशे नऊ एकक स्थानी नऊ, एकक स्थानी नऊ असणाऱ्या संख्या कुठल्या आहेत बघा, सातचा वर्ग एकोणपन्नास आणि तीनचा वर्ग नऊ, बरोबर, तीन कोमा सात, म्हणून काय येईल बघा. आणि त्याच्या अलीकडे चौऱ्याण्णव आहे, मग चौऱ्याण्णवच्या अलीकडची वर्गसंख्या काय आहे, नऊ, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, म्हणून नऊ वर्ग बरोबर एक्क्याऐंशी, नंतर काय येतं, चौऱ्याण्णव येते, म्हणून काय येईल, हे आपलं तीन आणि सात एकक स्थानचं आहे तसं लिहून घ्या. नऊचा वर्ग आहे म्हणून नऊ नऊ.
ह्याच्यामधली संख्या घ्या. ह्याच्यामधली संख्या काय आहे? पंच्याण्णव घेतो आपण. काय घेतो? एकक स्थानी पाच असणारी संख्या घेतो आपण. करून घ्या वर्ग. पाचचा वर्ग पंचवीस आणि नऊच्या नंतर संख्या येणारी कुठली आहे? दहा. नऊ दहा नव्वद. किती आलं? नऊ हजार पंचवीस. म्हणून नऊ हजार चारशे नऊ आणि नऊ हजार पंचवीसपेक्षा ही संख्या काय आहे? मोठी आहे. म्हणून म्हणून काय येणार? कुठला येणार वर्गसंख्या? व वर्गमूळ कुठले येणार? सत्त्याण्णव. जर लहान असेल तर त्र्याण्णव, मोठी असेल तर सत्त्याण्णव. म्हणून वर्गमुळात नऊ हजार चारशे नऊ बरोबर सत्त्याण्णव. समजलं? एकदम सोपं आहे वर्गमूळ काढणं. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं वर्ग कसा करायचा किंवा वर्ग कसे काढायचे, दोन अंकी संख्येचे तीन अंकी. तर आज आज आपण काय बघितलं? वर्गमूळ कसं काढायचं एकदम सोप्या पद्धतीनं, काही सेकंदात काही मिनिटामध्ये याचं आपल्याला उत्तर मिळून जाईल. तर काय करा, आज आपण जेवढे काय प्रश्न सोडवले हे ह्याचा तर अभ्यास कराच, आणि जर तुम्हाला काही आणखी नवीन क्वेश्चन असतील ह्या ट्रिकनं सोडवा. आणि जर तुमच्या आणखी काही वर्गसंख्या असतील वर्गमूळ काढण्यासाठी जे तुमचे क्वेश्चन असतील, डाऊट्स असतील ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण त्याचं सोल्युशन नेक्स्ट आपल्या व्हिडिओमध्ये घेऊयात. ठीक आहे. तोपर्यंत व्हिडिओला आपल्या लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.